महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी आपल्या शेतात जाऊन शेतीच्या नुकसानीचे रील्स बनवले तर या जगात महाराष्ट्राची अतिवृष्टी ट्रेंड होईल. जमिनीचा ट्रेंड जाऊन जमिनीवरचा ट्रेंड येईल. एवढं मोठं पावसाचं संकट या राज्यातल्या शेतकऱ्यांवर ओढवलं. खिशातला रुमाल हरवला तर दिवसभर आपण शोधत राहतो ना. विचार करा, ज्यानं 4 महिने कष्ट करून जे पिकवलेलं पीक क्षणात मातीमोल झालं तर त्याची काय अवस्था असेल? राज्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था आज शब्दाच्या पलीकडची आहे. आकड्यात सांगायचं तर राज्यातल्या 30 जिल्ह्यातल्या तब्बल 17,80,000 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय, ज्यात विशेषतः विदर्भ आहे, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वाधिक नुकसान. अतिवृष्टीनं सोयाबीन, मका, कापूस, तूर, संत्रा, मोसंबी आणि कांदा यासारख्या प्रमुख पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे राज्यातला शेतकरी एका मोठ्या संकटात सापडला.